समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल yerala news.
Khatav तालुक्यातील सिद्धेश्वर कुरोली येथील यशवंत हो जयवंत हो आश्रमात गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी हजारो भाविकांनी बाबांच्या समाधी दर्शनासाठी गर्दी करत यशवंत हो जयवंत होचा गजर केला. गुरुपौर्णिमेनिमित्त आश्रमात संपूर्ण दिवसभर विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सकाळी नऊ ते दहा या वेळेमध्ये अभिषेक आणि आरती झाली. साडेदहा ते साडेबारा या वेळेत विहापूर येथील हरिभक्त पारायण गणेश डांगे यांचं सुश्राव्य कीर्तन झालं. त्यानंतर यशवंत बाबांच्या प्रतिमेवर पुष्पवृष्टी करण्यात आली. दुपारी तीन ते पाच या वेळेत नागाचे कुमठे येथील हरिभक्त पारायण ओंकार गुरव यांचं कीर्तन झालं. त्यानंतर महिला आणि पुरुष भजनी मंडळाचं सुश्राव्य भजनही झाले. दिवसभर राजाभाऊ मोकाशी यांच्या वतीनं महाप्रसाद वाटप करण्यात आले. सायंकाळी महाआरती होऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी कार्यक्रमस्थळी भेट दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी यशवंत बाबा देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी आणि श्रद्धावान भाविकांनी विशेष परिश्रम घेतले. दरम्यान गुरुपौर्णिमेनिमित्त साप्ताहिक येरळा दर्शनच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आलेल्या विशेष अंकाचं प्रकाशन मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले.
भाग्य आहे आपलं, आपल्याला ही संधी मिळणार आहे. भाग्य आहे आपलं, आपल्याला ही सेवा मिळणार आहे. बाबा आज आमचं भाग्य आहे, आम्ही लय पैसे कमवले बाबा, आमच्याकडं लय पैसे, पण उपयोगाला नाही आला. माग कोरोनाचा काळ सगळ्यांनी बघितलाय, पैशाच्या नोटावर हात ठेवून माणसं गेली, पैसा कामी नाही आला. पण या ट्रस्टनं यंदा उपक्रम छान निभावलाय. बघा रोज अन्नदान या ठिकाणी होणार आहे रोज. बघा जे भाग्यवान मंडळी असतील त्यांना माझी विनंती आहे, जमलं तर आपल्या गोर गरिबाच्या आहे आपल्या प्रपंचातला रुपया रुपया बाजूला करा आणि एक अन्नदानाची पंगत घ्या, एक एक अन्नदानाची पंगत घ्या. बघा संधी तर मिळाली आपल्याला, बाबांची संधी, बाबांची माझ्या सेवा आहे. बघा जमलं तर. आणि जाता जाता या कीर्तनातनं तुमचं नाव मला सांगून जा. ए गुरुपौर्णिमेचा दिवस, पौर्णिमेला एकवीस हजार रुपयाचं अन्नदान आहे फक्त पौर्णिमेला. आणि गुरुवार आणि अमावस्या या दोन दिवसाला अकरा हजार रुपयाचा. गुरु ढोर बायका सगळ्यांनी हात वरती करा. आपण गुरु करता आलो तर आपल्या गुरुला आपली हजेरी दाखवायची, ही हजेरी आपली. सगळ्यांनी हात वरती करा आणि बाबांना सांगा, बाबा गुरं ढोरं बायका पोरं पैसा अडका बंगला गाडी या नावे. बाबा धावत असताना पोटाची खळगी भरत असताना या हाताने जर काही पाप झाला असेल बाबा तर तुमच्या पदरात घ्या बाबा, या पामराला, तुमच्या सेवकाला बाबा, तुमच्या या शिष्याला पदरात घ्या बाबा.
आणि जाता जाता बाबांना सांगा, आमच्या कुटुंबावर, आमच्या गुराढोरावर, आमच्या बायका पोरावर तुमचं लक्ष असू द्या. आमच्या प्रपंचावरती बाबा तुमचं लक्ष राहू द्या बाबा. या हातानं चांगलं कर्म करण्याची संधी द्या बाबा. बाबा या हातानं चांगली सेवा करून घ्या बाबा. सांगा. आणि बाबा ज्यांचा ज्यांचा हात वरते ना बाबा त्यांच्याकरता पुढल्या गुरुपौर्णिमेपर्यंत यांच्या केसाला सुद्धा धक्का लागू देऊ नका बाबा. बाबा ज्यांचा ज्यांचा हात वरते ना बाबा त्यांच्यावर लक्ष ठेवा बरं का. आणि ज्यांचा हात खाली आहे
स्वामी यशवंत हो स्वामी
स्वामी यशवंत हो, स्वामी जयवंत हो,
स्वामी यशवंत हो,
स्वामी यशवंत हो, स्वामी जयवंत हो.
ओम नमो बाबा यशवंत, ओम नमो बाबा यशवंत,
ओम नमो बाबा यशवंत, ओम नमो बाबा यशवंत,
ओम नमो बाबा यशवंत, ओम नमो बाबा यशवंत, हो जयवंत हो,
ओम नमो बाबा यशवंत हो, जयवंत हो, हो, जयवंत हो,
यशवंत यशवंत हो जयवंत हो,
यशवंत हो, जयवंत हो,
यशवंत हो जयवंत.
यशवंत हो स्वामी जयवंत हो, यशवंत हो स्वामी जयवंत हो, यशवंत हो, यशवंत हो स्वामी जयवंत हो, यशवंत हो स्वामी जयवंत हो, यशवंत हो स्वामी जयवंत हो, यशवंत
घ्या, घ्या हात खाली घ्या. घेतले.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ काळे आणि रविराज महामुनी, सिद्धेश्वर कुरोली. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.